दिलीप मानेंना भाजपमध्ये घेण्यासाठी तुमच्याकडे काही विचारणा झाली का पक्ष?
काय मला तर नाही हो, मी कोण कार्यकर्ता, छोटा कार्यकर्ता, मला कशाला विचार,
तुम्हाला विचारल्याशिवाय दिलीप मानेंचा प्रवेश होणारच नाही हे स्पष्ट आहे.
काय माहित नाही आपल्याला.
जर बापू पक्षश्रेष्ठी
मला जर पक्षश्रेष्ठीने तसं सांगितलं असतं तर मी विचार,
जर निर्णय घेतला पक्षश्रेष्ठी दिलीप मानेला घ्यावा का, तुमचा विरोध राहील का स्वागत?
मी कशात पण पक्षाने जो निर्णय घेतलेला आहे तो मला मान्य आहे.
ते आलेले माणसं
जो संघर्ष केलाय कार्यकर्त्यांनी केलेला आहे आणि मी कुणाला विरोध बी केलेला आहे. माझी भूमिका एकच आहे, येणाऱ्याने 2-3 वर्ष निदान काम करावं पक्षासाठी, समाजासाठी काम करावं, त्याला सलाम करतो, त्याचं स्वागत करतो. आल्याला तिकीट मागणार असतील तर येऊ नका, अशी माझी भूमिका.
स्पष्ट झालं का? म्हणजे दणका दिला तुम्ही, दणका दिला की आता?
हा काय
आता काय म्हणले तुम्ही?
मी काय म्हणलं, पक्षाच्या ध्येयाप्रमाणे त्यागाची भूमिका असावी. आल्या आल्या लगेच तिकिटावर माझं काय विचारू नका, आल्यावर एक 2-4 वर्ष काम करा, चांगलं काम झालं की पक्ष तुम्हाला डोक्यावर 100% घेणार आहे.
संचलनात सहभागी व्हावं लागेल परत 2-3 वर्ष. येणाऱ्याला पक्षाच्या संचलनात सहभागी व्हावं लागेल.
कोण
आणि येणाऱ्याला
RSS संचलनात सहभाग,
येणार?
संघ संचलनात सहभागी व्हावं लागेल का? आणि शक्ती काय?
तेच त्याग आहे मोठा.
हे मला असं वाटतं की संघ हा वेगळा आहे आणि भारतीय जनता पक्ष हा वेगळा आहे. संघाचं मार्गदर्शन काही सूचना असतील त्या सगळ्याच असतात. म्हणजे कुणी जरी उद्या कुठल्याही पक्षानं मार्गदर्शन विचारलं तर मी नक्की सांगतो संघ त्यांना सुद्धा मार्गदर्शन करणार. देशहितासाठी ते 100% कुठं तसं संघ आम्हाला जरा आम्ही ऐकतो, त्यांनी सांगितलं सूचना ऐकतात म्हणून जरा जास्त आम्हाला मार्गदर्शन करत असते. तो दुसरा पक्ष कोण विचारतच नाही आणि सांगितलेलं ऐकतच नाही, त्याच्यामुळे कशाला सांगते ते. हां, त्याच्यामुळे संघाच्या ह्याच्यात जावं वगैरे काही नाही, तुम्ही तर्क करता तसे.
आंदोलन.
नाव नोंदणीची शेवटची तारीख 15 नोव्हेंबर. स्वर्गीय विष्णुपंत कोठे प्रतिष्ठान आयोजित मोफत सर्वधर्मीय सामुदायिक विवाह सोहळा बुधवार 26 नोव्हेंबर 2025 संध्याकाळी 5 वाजून 42 मिनिटांनी गोरज मुहूर्तावर. विवाहस्थळ कैलासवासी लिंगराज वल्याळ क्रीडांगण, कर्णिकनगर, सोलापूर. स्वर्गीय विष्णुपंत कोठे प्रतिष्ठान यांच्या वतीने यंदाच्या वर्षी सोलापूर शहर जिल्ह्यातील गोरगरीब गरजवंतांसाठी मोफत सर्वधर्मीय सामुदायिक विवाह सोहळ्याचं आयोजन करण्यात आलं आहे. सामुदायिक विवाह संस्थेकडून दिल्या जाणाऱ्या वस्तू व सुविधा: वधूस लग्नाचे वस्त्र, शालू, मंगळसूत्र आणि जोडवे, तर वरास विवाहाकरता सफारी व हळदी पोशाख दिला जाईल. त्याचबरोबर हार, बाशिंग, तुरे, संसार उपयोगी भांडी, कपाट, अंतरपाट देण्यात येईल. वधूवर दोन्ही परिवारांकडील प्रत्येकी 100 पाहुण्यांना मोफत स्वादिष्ट भोजन दिलं जाईल.
आणि सवाद्य मिरवणूक वरात आयोजकांकडून काढली जाईल. नावनोंदणीची शेवटची तारीख 15 नोव्हेंबर. तरी सामुदायिक विवाह सोहळ्यात विवाह करू इच्छिणाऱ्या परिवारानं आमदार देवेंद्र राजेश कोठे, संपर्क कार्यालय, नवी वेस पोलीस चौकीजवळ, मुरारजी पेठ इथं संपर्क साधावा. संपर्क क्रमांक 8055122233 आणि 9822611677.